ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सलग सुट्ट्यांमुळे पन्हाळगड हाऊसफुल, निवडणुका संपल्याने कुटुंबासह हौशी पर्यटकांची गर्दी. निवडणुका संपल्याने तसेच शालेय सुट्ट्या असल्याने आणि शनिवार रविवारच्या सलग दोन दिवस सुट्ट्यांमुळे हौशी पर्यटकांनी पन्हाळगड हाऊसफुल झाला आहे. कडक उन्हात थंड पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. त्यामुळे गडकोट फुलून गेला आहे. शनिवार रविवार दोन दिवस पन्हाळगड गडकोट पर्यटकांनी हाऊसफुल झाल्याचं चित्र आहे.
पन्हाळगड ऐतिहासिक व निसर्गरम्य असे पर्यटन स्थळ आहे. तसेच एका दिवसाच्या सहलीसाठी जवळचे ठिकाण आहे. त्यामुळे येथे नेहमीच गर्दी असते. येथील तीन दरवाजा, सज्जाकोठी, लता मंगेशकर बंगला परिसर ही पर्यटकांची आवडती ठिकाणे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची रेलचेल दिसत होती. पर्यटकांच्या गर्दीमुळे गडावरील हॉटेल हाऊसफुल झाले आहेत, तर लहान मोठ्या हॉटेलमध्ये सुद्धा गर्दी दिसत होती. पर्यटकांच्या गर्दीमुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा चांगलाच व्यवसाय झाला. तीन दरवाजा परिसरात बुरुजांवर उभे राहून सेल्फी काढण्यासाठी तरुण तरुणींची मोठी गर्दी दिसत होती. पण बुरुज धोकादायक असल्याने दुर्घटना होण्याचा धोका आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी पर्यटकांमधून केली जात आहे. पर्यटकांची गर्दी वाढल्याने प्रवासी कर नाक्यावरील नगर परिषदच्या उत्पन्नात वाढ झाली. पर्यटकांच्या गर्दीमुळे वाहन पार्किंगची समस्या उद्भवण्याची शक्यता गृहीत धरून पन्हाळा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. तर नगर परिषदचे कर्मचारी पर्यटकांना पार्किंगसाठी मार्गदर्शन करताना दिसत होते. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.